नमस्कार. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देते. मी पल्लवी, स्वागत करते तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे शिवजयंती आणि शिवजयंती विशेष छान असं भाषण मी सादर करत आहे. तर तुम्हाला हे भाषण 100% नक्कीच आवडेल. यासाठी आजचा जो व्हिडिओ आहे तो कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. भवानी मातेचा लेक होता तो, भवानी मातेचा लेक होता तो, मराठ्यांचा राजा होता तो, झुकला नाही कोणासमोर मुघलांचा बाप होता तो. तेच आपले शिवाजी महाराज. तर त्यांच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये छान अशी माहिती बघणार आहोत, भाषण घेणार आहोत. तर त्यामुळे आजचा व्हिडिओ जो आहे शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या शिवजयंतीच्या पावन सोहळ्यांचे माननीय अध्यक्ष जे कोणी असतील ते पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, ज्या शिवराय दिवसांची सर्वजण वाट पाहत होते, आतुरतेचे वाट, तो मंगलमय शिवदिन आला आज. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांच्या मनामनात, अशा शिवाजी महाराजांना वंदन करुनी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. तर नमस्कार. सर्वप्रथम आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणते राजे, राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. नाव घेताच ज्यांचे अभिमानाने फुलते छाती, नाव घेताच ज्यांचे अभिमानाने फुलते छाती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजा शिवछत्रपती. शत्रूच घडले, शत्रूच नडले, लढले ते स्वराज्यासाठी, धन्य झाली त्या युगपुरुषाने महाराष्ट्राची माती. तलवारीचा आवाज गुंजला, आठवणीत उभा सह्याद्री, शौर्य आणि पराक्रमांची मूर्ती राजे शिवछत्रपती. मित्रांनो, शिवाजी महाराज हे थोर पुरुष होते. आपण दरवर्षी त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय असा महाराजांच्या नावांचा जय जयकार करतो. कारण शिवाजी महाराजांनी केलेले महान कार्य. 19 फेब्रुवारी या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर एक तारा चमकला. जळणाऱ्या मातीला, भरगळलेल्या मनाला हिंदवी स्वराज्याचे लेख देऊन गेला. हिंदुस्थानात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला. मैत्रिणींनो, आई जिजाऊंच्या प्रेरणेतूनच हिंदवी स्वराज्याचे स्वप्न आकारास आले असे म्हटले तर वावगे ठरू नये. थोर त्या जिजाऊ माता, त्यांची गाथा अपरंपार. शिवरायांवर केलेले संस्कार, दिली हातात तलवार. शत्रूंचे झेलल्या वार, शत्रूंना करण्या ठार.
हिंदवी स्वराज्य साकारण्या शिवबांना केले तयार. शत्रूंचे झेलले वार, शत्रूंना करण्या ठार. हिंदवी स्वराज्य साकारण्या शिवबांना केले तयार. शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेची स्वप्न पाहिले, प्रतिज्ञा घेतली आणि यामागे आई जिजाऊंची प्रेरणा होती. तसेच तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाला, येसाजी कंक, नेताजी पालकर, मुरारबाजी, बहिर्जी नाईक अशा अनेक शूर वीरांची, मावळ्यांची साथ शिवरायांना लाभली. होती असाध्य अवधड अशी स्वराज्याची वाट, होती असाध्य अवधड अशी स्वराज्याची वाट, मर्द मावळ्यांची लाभली अनमोल साथ, मर्द मावळ्यांची लाभली अनमोल साथ. शत्रूंवर वार केले घेऊनी तलवार हातात, शत्रूंवर वार केले घेऊनी तलवार हातात, अनेक संकटांवर करुनी मात, अनेक संकटांवर करुनी मात, उभे केले हिंदवी स्वराज्य दिमाखात, उभे केले हिंदवी स्वराज्य दिमाखात. स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. स्त्रियांना सन्मान होता, शेतकऱ्यांना मान होता, साधू संतांना आदर होता आणि प्रत्येक मराठी माणसाला शिवछत्रपती आपले राजे असल्याचा अभिमान होता. ज्यांनी निर्माण केले हिंदवी स्वराज्य, ज्यांनी निर्माण केले हिंदवी स्वराज्य ते म्हणजे शिवाजी महाराज. ज्यांचे मराठी जनामनावर अधिराम ते म्हणजे शिवाजी महाराज. ज्यांचे मराठी जना मनावर अधिराज ते म्हणजे शिवाजी महाराज. ज्यांच्या नावाचा डंका जगात वाज ते म्हणजे शिवाजी महाराज. ज्यांच्या नावाचा डंका जगात वाज ते म्हणजे शिवाजी महाराज. बोला शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. एवढे बोलून मी माझ्या भाषणास पूर्णविराम देते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. तर आजचं हे भाषण तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय शिवराय नक्की लिहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.